shivsena फुटीनंतरच्या काळात अनपेक्षितपणे एकनाथ शिंदे यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली, तर देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागलं. इकडं शिंदे तर मुख्यमंत्री झाल्यामुळे आनंदी होते, पण त्यांच्या मागे असलेल्या bharat gogawale, संजय शिरसाट, बच्चू कडू अशा नेत्यांची काही मंत्रिपदाची महत्वाकांक्षा पूर्ण झाली नाही. या नेत्यांनी शपथविधीसाठी जॅकेट शिवून ठेवलं, पण त्या जॅकेटला मुहूर्तच लागला नाही. शेवटी दुसरी विधानसभा निवडणूक लागली आणि एकनाथ शिंदेच्या जागेवर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. आता वर्तमानात पाहिलं तर बच्चू कडूंना वगळता शिरसाट आणि गोगावले यांची मंत्रिपदाची महत्वाकांक्षा पूर्ण झाली आहे, पण त्यांच्या अडचणी काही कमी झाल्या नाहीयेत. शिरसाटांवर मनी लॉन्ड्रिंगचे आरोप झालेत, तर गोगावलेंवर अघोरी पूजेचे. याआधी आपण शिरसाटांवर भरपूर वेळा बोललोय, आज गोगावलेंबद्दल बोलूयात आणि पाहूयात की त्यांनी कोणती अघोरी पूजा केली. अघोरी पूजेच्या व्हिडिओमुळे ते अडचणीत आलेत का, त्यांचं मंत्रिपद धोक्यात आलंय का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर या प्रकरणाची सुरुवात कुठून झाली ते पाहूयात. 14 जून रोजी मंत्री bharat gogawale यांनी झी 24 तास या मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार कमलेश सुतारांनी गोगावलेंना शिवसेनेच्या फुटीबद्दल प्रश्न विचारला. त्यावर त्यांना फुटीमागे उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरेंवर त्यांनी टीका करत त्यांच्या हस्तक्षेपामुळे सेनेत फूट पडल्याचं कारण त्यांनी सांगितलं होतं. त्यांच्या या विधानामुळे shivsena ठाकरे गटाच्या नेत्यांनी गोगावलेंवर टीका करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये पुण्याचे वसंत मोरे यांचा सुद्धा समावेश होता. त्यांनी एक व्हिडिओ ट्विट करत गोगावलेंवर उज्जैनला जाऊन अघोरी पूजा केल्याचा आरोप लावलाय. विधानसभा निवडणुकीपूर्वी 18 ऑक्टोबर 2024 रोजी गोगावलेंनी उज्जैनच्या बागलामुखी देवीच्या मंदिरात 11 महाराजांसोबत पूजा केली. त्यानंतर आपल्या घरी सुद्धा पूजा केली. या पूजेसाठी राज्यभरातून मांत्रिकांना बोलवण्यात आलं आणि जर गोगावलेंनी हे नाकारलं तर आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रार करू असं वसंत मोरे म्हणाले. आता बागलामुखी देवीचा हा प्रकार नेमका काय आहे हे जाणून घेऊयात. तर उज्जैनच्या बागलामुखी देवीबद्दल अशी मान्यता आहे की भारताच्या प्राचीन साधनेसाठी शक्तीची उपासना करण्यात येते. त्यासाठी 10 महाविद्यांचा वापर करण्यात येतो आणि त्यातील एक म्हणजे बागलामुखी देवीची पूजा. अशी मान्यता आहे की बागलामुखी देवीच्या पूजेतून शत्रूंवर करणी, अन्यायाविरुद्ध विजय आणि वाणीवर नियंत्रण ठेवता येतं. उज्जैनमध्ये काही गुप्त साधना स्थळांवर अघोरी साधकांच्या माध्यमातून बागलामुखी देवीची तांत्रिक पूजा केली जाते. असं म्हणतात की पूजा सर्वसामान्यासाठी नसते, ही एक अत्यंत गूढ आणि शक्तिशाली साधना आहे. अमावस्येच्या किंवा पौर्णिमेच्या रात्री पिवळ्या फुलांचा वापर करून हळदीच्या दीपांची आरती आणि एक विशिष्ट मंत्रांनी अघोरी पंथाच्या नियमांनी ही पूजा केली जाते. आता पुन्हा मूळ विषयावर येऊ. वसंत मोरेंच्या आरोपांनंतर माध्यमांनी यावर गोगावलेंना घेरण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पूजेबद्दल प्रश्न विचारण्यात आले. त्यावेळी गोगावले म्हणाले की मी पंढरपूरला, सिद्धिविनायकाला आणि स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जातो, पण अघोरी पूजा करत नाही. जर पूजा करायची असती तर पालकमंत्रीपदासाठीच केली असती, असं म्हणत गोगावलेंनी आरोप फेटाळून लावले.
पण त्याच्या अगदी एका दिवसानंतरच सरकारमध्ये शिवसेनेचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांचा आणखीन एक पूजेचा व्हिडिओ समोर आणला. राष्ट्रवादीच्या युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाणांनी व्हिडिओ ट्विट करत गोगावलेंवर पालकमंत्रीपदासाठी अघोरी विद्या करत असल्याचा आरोप केला. त्यावर ठाकरे गटाच्या Sushma Andhare यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. भरत गोगावलेंवर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे. आता Sushma Andhare म्हणतात त्याप्रमाणे भरत गोगावलेंवर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत कारवाई होईल का? तर भरत गोगावलेंचा व्हिडिओ पाहिला आणि वसंत मोरे यांनी बागलामुखी देवीच्या पूजेसंदर्भात केलेले आरोप पाहिले तर हा सगळा प्रकार अघोरी विद्येत मोडला जातो आणि आपल्या महाराष्ट्रात अघोरी विद्येला, अघोरी कृत्याला विरोध आहे. त्यासाठी सरकारने 2013 मध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायदा सुद्धा तयार केलाय. या कायद्याच्या सेक्शन 3(2 अंतर्गत अघोरी प्रथा ही अमानवीय कार्यात मोडते. त्यासाठी कमीत कमी 6 महिने आणि जास्तीत जास्त 7 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा सुनावली जाऊ शकते. शिवाय 5,000 ते 50,000 पर्यंत दंड ठोठावला जाऊ शकतो. त्याशिवाय प्रथेचा प्रचार किंवा आयोजन केलं तरीही या कायद्याचं उल्लंघन होतं. आता जर bharat gogawale यांचे अघोरी कृत्य करतानाचे व्हिडिओ समोर आलेत तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे आणि आमदार अपात्रतेच्या नियमांनुसार एखाद्या लोकप्रतिनिधीवर गुन्हा होऊन न्यायालयात तो सिद्ध झाला आणि न्यायालयाने त्याला 2 वर्षांपेक्षा अधिकची शिक्षा सुनावली तर संबंधित लोकप्रतिनिधीची निवड रद्द होऊ शकते. 2023 मध्ये ओबीसी अवमान प्रकरणात राहुल गांधी यांच्यावर सुद्धा अशीच कारवाई करण्यात आली होती. त्यावेळी गांधींची खासदारकी सुद्धा रद्द झालेली होती. पुढे त्यांनी सर्वोच्च न्यायालयात निकालाला आव्हान दिलं, आपली खासदारकी वाचवली होती. आता bharat gogawale यांच्याबद्दल काय होतं हे तर वेळ आल्यावरच कळेल.